गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळे कसे आहात? मजेत असाल, आनंदी असाल, स्वस्थ निरोगी असाल अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर ना आज लग्नाला जायचं आहे. जे मी तुम्हाला त्या दिवशी दाखवलं होतं की हळदीच्या कार्यक्रमाला मी गेली होती, तर आज तिथलंच लग्न आहे. तर आज लग्नाला जायचं आहे आणि सकाळी 10चं लग्न आहे ते. तर थोडी लवकरच उठली होती आणि सकाळची क्लिनिंग वगैरे मी करून घेतली आणि आता देवपूजा वगैरे बाकी आहे, तेवढं मी करते आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला भेटते. तर कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं होतं की मी हळदीच्या कार्यक्रमाला गेली होती. तर आज लग्न आहे, तर लग्नाला जायचं आहे. तर आज ना अपेक्षाचा रिझल्ट होता, तर ती तिच्या पप्पांसोबत शाळेत चालली होती रिझल्ट आणण्याकरिता. आणि माझी बाकीची जी कामे राहिली होती तर तीच मी मग करून घेत होती. सकाळची क्लिनिंग तर झाली होती, मात्र पूजा वगैरे राहिली होती माझी. तर दारात रांगोळी वगैरे टाकून घेतली मी आणि मग मी देवपूजा वगैरे करायला बसले. आणि सगळी कामे वगैरे तर आवरली होती माझी, त्यामुळे थोडा आरामात छान पूजा करायला मिळाली मला. आणि सगळ्यांच्या आंघोळी वगैरे आज लवकरच झाल्या होत्या, जायचं आहे म्हणून. तर कपडे वगैरे सगळं माझं झालं होतं लवकरच आज. तर मी देवाला ना कुंकू करंगळीच्या बाजूचा जो बोट असतो त्याच्यानेच देवाला कुंकू लावत असते मी. तर कुणी कुणी मी बघितलेलं आहे कुणाला वगैरे मधल्या बोटाचाही वापर करत असतात, मात्र मी करंगळीच्या बाजूचा जो बोट असतो त्याच्यानेच देवाला कुंकू लावत असते, कारण मी लहानपणीपासनं तसंच बघितलेलं आहे मम्मीकडेही आणि माझ्या घरी इथेही. तर मी देखील करंगळीचा बाजूच्या बोटानेच देवाला कुंकू वगैरे लावत असते. आपण इतर म्हणजे कोणाला कुंकू वगैरे लावतो जसं सवाशिनीला वगैरे, तर तेव्हा अंगठ्याचा वापर करत असतो, मात्र देवाला लावताना या बोटाने, करंगळीच्या बाजूच्या बोटाने मी कुंकू लावत असते. तर तुम्हीही त्याच बोटाचा वापर करता का ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मग देवपूजा वगैरे झाली आणि देवपूजेचं पाणी वगैरे मी झाडांमध्येच टाकत असते. तर पूजा वगैरे झाली माझी आणि नंतर मग मी नाश्ता वगैरे बनवायला घेतला, कारण लग्न तर 10 वाजताचं आहे, मात्र 10 म्हटलं तरी थोडा उशीर होतोच होतो लग्न म्हटलं की. आणि आता सगळ्यांना भूकही लागली होती, तर मग म्हणून मी नाश्ता बनवायला घेतला. आणि अपेक्षाही रिझल्ट वगैरे घेऊन आली होती. थोडा नाश्ता केला की बरं पडतं, मग जेवणाला उशीरही झाला तरी काही हरकत नसते. तर म्हणून नाश्ता वगैरे मी बनवून घेतला सगळ्यांसाठी.
तर चला, 10 वाजत आहे, तर लग्नाला जायचं आहे आणि तयार झालेली आहे मी. सक्षम त्याच्या पप्पासोबत गेलेला आहे आणि हॉल जवळच आहे, जास्त लांब नाही आहे. तर मी आणि अपेक्षा गाडीनेच जाणार आहोत. आणि ना ऊन खूप जास्त आहे, इकडे तयारी केली की पुन्हा जसंच्या तसंच वाटायला लागतं. तर चला जाऊया लग्नाला. तर हे आणि सक्षम आधीच गेले होते आणि नंतर मी आणि अपेक्षा गाडीने चाललो होतो. मोठ्या ताई पण त्यांच्या गाडीने येत होत्या. आई वगैरे नंतर येणार आहेत थोडा आरामात. आणि मग आम्ही निघालो. तुम्ही आता येताना जी वरात बघितली तर ती इथेच येणारी वरात आहे, म्हणजे तोच नवरदेव आहे. तर तिथे हनुमानजीचं मंदिर आहे, तर तिथे ते दर्शन वगैरे घेत होते. तर अगदी आम्ही वेळेवरच आलो होतो. आणि इकडे नवरी मुलीकडे पण त्यांच्या स्वागताची वगैरे सगळी तयारी झालेली होती. तर आम्ही हॉलमध्ये पोहोचलो होतो. हॉल जास्त लांब नाही आहे, अगदी 10 मिनिटाचा रस्ता होता घरापासनं. तर इकडे नवरीचं थोडं फोटोशूट वगैरे सुरू होतं स्टेजवर. तर कॉलनीतल्या सगळ्या लेडीज वगैरे आल्या होत्या आमच्या. तर मग सगळे एकत्रच एका ठिकाणी आम्ही सगळे एकत्र बसलो होतो. तर या हॉलचं नाव ना रामकृष्ण हॉल म्हणून आहे आणि छान मोठा हॉल आहे. आणि इथे ना डक्टिंग वगैरे केलेली आहे, त्यामुळे अजिबात गरमी जाणवत नव्हती. छान वाटत होतं थंड, म्हणजे उन्हाळा होता तरी आतमध्ये अजिबात जाणवत नव्हतं. आणि मग ना नवरदेव वगैरे आला होता, तर मग त्यानंतर नवरी देखील तिची वगैरे पण एंट्री झाली होती. तर बघा किती छान पद्धतीने आणि किती सुंदर वाटतंय ते सगळं बघून. आणि नवरी मुलगी ही खूप सुंदर दिसत होती ती पण. तर मंगलाष्टक वगैरे झालं होतं आणि लग्न वगैरे लागलं होतं. आणि नंतर मग आम्ही स्टेजवर वगैरे भेटायला गेलो त्यांना, लग्न वगैरे लावून घेतलं आम्ही. आणि मग सगळ्यांनी मिळून ना इथे फोटो वगैरे काढले आम्ही काही. लग्न लावल्यानंतर हे ऑफिसला निघून गेले होते आणि नंतर आले होते ते परत थोड्या वेळाने.
तर आता वाजलेले आहे 4:30 आणि मी लग्नातनं साधारण 2:30 वाजता आली होती घरी. मात्र आता 4:30 4:45च्या नंतर तिथे Bidai आहे, तर त्यांनी सगळ्यांना बोलावलेलं आहे, तर मी तिथेच चाललेली आहे. तर चला सगळे माझ्यासोबत. तर 4:30 नंतर परत आम्ही हॉलला आलो होतो. सगळे कॉलनीतल्या सगळ्याच लेडीज आल्या होत्या. सगळे घरी गेले होते, थोडा वेळ आराम वगैरे केला आणि परत सगळे आम्ही आलो होतो बिदाईसाठी. तर त्यांच्या ज्या काही प्रथा वगैरे पद्धत सगळ्यांची वेगळी वेगळी असते, तर ते सगळं त्यांचं सुरू होतं पूजा वगैरे बिदाईची. आणि त्यानंतर नवरी मुलगी सगळ्यांच्या पाया वगैरे लागत होती. Bidai हा क्षण प्रत्येक आईवडिलासाठी खूप कठीण अशी ही वेळ असते. जितका जास्त मुलीच्या लग्नाचा आनंद असतो, त्यांना हौस असते, मात्र बिदाईच्या वेळेस तितकंच त्यांना ते सगळं खूप कठीण जात असतं ती परिस्थिती. ज्या मुलीला लहानाचं मोठं केलं, आपल्या अंगाखांद्यावर खेळवलं, प्रत्येक क्षणी घरात तिचा आवाज आणि तिच्यामुळे घरात जी शोभा असते, घराला घरपण असते, तर ती आपल्या घरून दुसऱ्या घरी जाणार, तर खरंच ही परिस्थिती सगळ्याच आईवडिलांसाठी अगदी अवघड असते. आणि हा निसर्गाचा नियम आहे, याला काहीच अपवाद नाही आहे. तर अक्षरशः सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी आलं होतं. मात्र असो, तिच्या उज्ज्वल संसारासाठी सगळ्यांकडनं भरपूर अशा शुभेच्छा. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.